shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 13 फेब्रुवारी वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत गुरुप्रतिपदा. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मराठी महिन्यात येणाऱ्या तिथी व त्या तिथींवर केले जाणारे सण, उत्सव, व्रतवैकल्य हे खूप वैशिष्ट्यपूर्ण आहेत. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक व्रते, सण तसेच काही विशेष महत्त्वाची तिथी ज्या आहेत तर त्या साजऱ्या केल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे आज माघ पौर्णिमा आहेत आणि या माघ पौर्णिमा झाल्यावर दुसऱ्याच दिवशी म्हणजे उद्या गुरुप्रतिपदा आहे. ब्रह्मांड नायक असलेल्या दत्तगुरूंचे अनेक अवतार अंशावतार झाले. प्रथम श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या दिव्य अवतारानंतर दत्तगुरूंचा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा अवतार झाला. नृसरस्वती महाराज हा दत्तगुरूंचाच एक अवतार मानला जातो. हा दत्तगुरूंचा दुसरा अवतार आहे. नृसरस्वती महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. गुरुप्रतिपदा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांची पूजा केली जाते. त्यांचा फोटो आपल्या घरामध्ये नसेल तर या दिवशी स्वामींची सेवा केली जाते किंवा दत्तगुरूंची सेवा या दिवशी केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुप्रतिपदा या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, उद्या गुरुप्रतिपदा हा जो दिवस आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी स्वामींची सेवा केली जाते, दत्तगुरूंची सेवा केली जाते, नृसिंह सरस्वती महाराजांची सेवा या दिवशी केली जाते. या तीनपैकी एक जरी फोटो किंवा मूर्ती तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्यांची पूजा ही आपल्याला अवश्य करायची आहे.
त्यांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्य अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला भाजी पोळी, वरण भात, घेवड्याची भाजी जी असते तर ती भाजी तुम्ही बनवू शकतात. हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. यासोबतच या दिवशी स्वामींना बेसन लाडूसुद्धा अर्पण केले जातात, तर ते बेसन लाडूसुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतात. तसेच तुमच्या घराजवळ एखादं स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्ही उद्याच्या दिवशी दर्शनाला अवश्य जा. जाताना पिवळ्या रंगाची फुले जी आहेत तर ती तुम्हाला घेऊन जायची आहेत. आपल्या देवघरामध्ये सुद्धा उद्याच्या दिवशी स्वामींना पिवळ्या रंगाची फुले ही आपल्याला अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू तुम्ही दिवसभरामध्ये कधीही खाऊ घालू शकतात. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही वस्तू गाईला खायला द्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. गाय ही विश्वाची माता आहे. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आई, 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण आहे आणि म्हणून तिला अमृतरूपी दूध देणारी गाय असे म्हटले जाते. या दिवशी गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. गाईचे स्थान जे आहे तर ते सर्व देवांपेक्षा वरचे आहेत आणि म्हणून भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, भरपूर प्रयत्न आणि कष्ट करून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर उद्या तुम्ही ही एक वस्तू गाईला खाऊ घाला. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी नसेल किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतंही काम हे तुमच्या मनासारखं घडत नसेल, सतत संकट अडचणी तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही हा एक उपाय अवश्य करा. कारण उद्या गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचे आहे. यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. स्वामींना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला बेसन पीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे.
या दोन पिठं जे आहेत तर ते तुम्हाला एकत्र मळून घ्यायचं आहेत घट्टसर. ज्या प्रकारे आपण चपातीला पीठ मळतो तसं तुम्हाला हे पीठ जे आहे तर ते तयार करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला या पिठामध्ये एक छोटासा गुळाचा खडा जो आहे तर तो घालायचा आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये तुम्हाला हा जो पिठाचा गोळा आहे ज्यामध्ये आपण गूळ ठेवला आहे तर तो पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत. यानंतर ना या वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गाय ही तुमची असेल किंवा शेजारच्यांची असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरी चालेल. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला गायीच्या पायावरती ओतायचं आहे. यानंतर तुम्हाला गायीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि आपल्या उजव्या हाताने हा पिठाचा गोळा जो आहे तर तो गायीला खाऊ घालायचा आहे. आता जर तुम्हाला शक्य असेल तर गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशा पद्धतीने तुम्ही हा पिठाचा गोळा खाऊ घाला. गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर आपलं भाग्य बदलायला सुरुवात होते. आयुष्यातील सर्व अडीअडचणी ह्या दूर होतात. म्हणून गायीच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला होईल अशा पद्धतीने तुम्हाला हा पिठाचा गोळा गायीला खाऊ घालायचा आहे. यानंतर तुम्हाला गायीला स्पर्श करायचा आहे. स्पर्श करून शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा करा, नाही शक्य तर फक्त स्पर्श करायचा आहे. आणि गायीच्या पायाखालची जी माती असते, धूळ असते, तर त्याचा एक टिळक हा तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. हा टिळा आपल्या कपाळावरती लावल्याने पृथ्वी प्रदक्षिणाचे सर्व तीर्थक्षेत्रांमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हणतात. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून गोमातेला प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी, तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे तर त्या पूर्ण होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहेत. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालणार आहे तेव्हा गाईच्या पायाखालची थोडीशी माती तुम्हाला घरात घेऊन यायची आहे. आणल्यानंतर ना ही माती एका वाटीमध्ये घेऊन आपल्या देवघरामध्ये उद्यासाठी संपूर्ण दिवसभर रात्रभर ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी ती माती तिथून उचलून तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायची आहेत. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा एक उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.